सोलापूर बाजार समितीची निवडणूक लागली असून अनेकांनी संचालक होण्यासाठी देव पाण्यात ठेवले, तर दुसरीकडे आपल्या नेत्याचा फोन का येईना म्हणून भावी संचालक वाट बघत बसलेत. इकडे माघार घेण्याची तारीख जवळ येऊन ठेपली आहे. या सर्व कचाट्यात फॉर्म ठेवू का काढू असा द्विधा मनस्थितीमध्ये फॉर्म भरलेले भावी संचालक सापडले. 2 दिवसांपूर्वी आमदार सुभाष देशमुख व आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी एकत्र येऊन चर्चा केल्याची माहिती पुढे येत आहे. आमदार सुभाष देशमुखांचे काही कार्यकर्ते आमदार कल्याण शेट्टी यांच्याबरोबर जाऊन, काही समर्थक माजी आमदार दिलीप माने यांच्याबरोबर, तर काही कार्यकर्ते भाजप म्हणून आमदार सुभाष देशमुख यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवू अशी मागणी करत असल्याची चर्चा झाल्याचं भाजपच्या गोटामधून माहिती पुढे येते. तर आमदार सुभाष देशमुख सर्वांचं शांतपणे ऐकून घेत आहेत. मात्र शेवटच्या क्षणाला आमदार देशमुख हे कोणता राजकीय डावपेच खेळणार याचा अंदाज मात्र कोणालाच आलेला नाही. सध्या तरी Congress, राष्ट्रवादी, ShivSena नेत्यांसह कार्यकर्ते हे मागच्या दारानं आमदार देशमुखांना भेटून जात असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. इकडे माजी आमदार दिलीप माने हे सध्या कार्यकर्त्यांसह प्रत्यक्ष मतदारांना भेटून कानोसा घेत आहेत.